आज सकाळी सहा वाजल्यानंतर केज आणि परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडला. दोन ते अडीच तास हा दोधार पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी आपण पाहतोय हे आहे केजरी नदीचं रूप. केजरी नदी शक्यतो फारशा वेळा भरून चाललेली दिसत नाहीये, मात्र आज दोन ते अडीच तासाच्या या पाण्यानं ही नदी आज आपल्याला ही पूर्णपणे भरून चाललेली दिसते. खरं तर सकाळी आणखीन यापेक्षा अधिक या नदीचं रौद्र रूप होतं, कारण नदी भरून गेलेली होती आणि परिसरातील आजूबाजूचे जे शेती आहे त्याचंही काही नुकसान झाल्याचं आपल्याला दिसतंय. आपण पाहू शकतो नागरिक या ठिकाणी सकाळी सकाळी या नदीचं या ठिकाणी दृश्य पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत. आणि कारण नेहमीच ही नदी केजवासियांसाठी कुतूहल असते. ही नदी जेव्हा जेव्हा भरून वाहते तेव्हा केजवासी या ठिकाणी पाहायला येतात. खरं तर आज केज शहरच आपण म्हणूया, पाऊस इतका जोराचा होता की केज शहर अगदी पावसानं धुवून काढलंय. जसं एखादा राष्ट्रपती किंवा मोठा एखादा देशाचा नेता येताना शहर स्वच्छ केलं जातं, त्यापेक्षाही अधिक स्वच्छ म्हणूया आज पावसानं केजला आपल्या संपूर्ण अडीच तासाच्या मुसळधार पावसानं केलंय. अनेक वेळा आपण बघतोय केजरी नदी आणि परिसर हा केजवासियांसाठी जेव्हा जेव्हा पूर येतो नदीला तेव्हा बघण्यासाठी लोक मोठ्या संख्येने येतात आणि आजही या परिसरातील लोक मोठ्या संख्येनं या नदीचं हे भरून वाहणारं पाणी पाहण्यासाठी लोक गर्दी करू लागलेले आहेत. आपण पाहू शकतोय केजरी नदीचं जुन्या केजच्या परिसरामध्ये जो पूल आहे जुन्या केजकडे जाणारा मुख्य महामार्गावरून, अर्थात त्या ठिकाणी ही परिस्थिती आपण बघतोय.
साहेब, जवळमध्ये गाय वाहून गेल्या एकदम. गाय वाहून गेल्या गाई.
असं का आपण बघतोय की कुठल्या कुठून जवळबन
हा, जवळबन, प्रॉपर जवळबन, तालुका केज.
गाई वाहून गेल्या नदी नदीत का?
गाऊ गाई वाहून गेलं नदीत.
अच्छा, म्हणजे जास्त पाऊस झाला तिकडे परिसरात.
हा.
एकूणच केज तालुक्यातच आणि परिसरामध्ये प्रचंड पाऊस आहे. आता दूरपर्यंतचे रिपोर्टिंग होईल, परंतु सध्या तरी आपण बघू शकतो हे केजरी नदीचं रूप आहे, जे की आपण जुन्या केजच्या जवळ असलेल्या पूल अर्थात हनुमान मंदिर जे जुन्या केजकडे जाणारा हा पूल आहे केजरी नदीवर टाकलेला, त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. आणि वरच्या बाजूला हा मुख्य जो पूल आहे जो महामार्गावरचा आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतोय त्या ठिकाणाहून आत्ताच आपण बघितलं की पाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे, मात्र इथं या नदीचं खरं रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं की जवळजवळ दोन ते अडीच तास सतत पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नदीला, केजरी नदीला आलेला हा पूर आहे.
चार पाच. आता राजा उतर आहे, गाय वाहून गेल्या दोन दोन तीन शेळ्या एक.
त्या मासे विचारू नको.
आणि हा आनंद घेण्यासाठी केजचे नागरिक मोठ्या संख्येने आपण बघू शकतो या ठिकाणी जमा झालेले आहेत. दरवेळी जेव्हा जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा मुलांनाही कुतूहल असतं, नागरिकांनाही कुतूहल असतं की नदीचं हे मोठ्या प्रमाणात आलेला पूर पाहण्यासाठी आपण पाहतोय की नागरिक मुलं या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत. जुन्या केजरी नदीवर जिथं सोनी जवळ्याकडे जाणारा हा पूल आहे हनुमान मंदिराच्या शेजारी, त्या ठिकाणचं हे दृश्य आपण पाहतोय.
नमस्कार.
तिथंही नागरिक मोठ्या संख्येनं जमा झालेले दिसत आहेत, कारण जेव्हा जेव्हा केजरी नदीला अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पाणी येतं तेव्हा ते पाण्याचं कुतूहल केजवाशामध्ये असतं आणि ते पुलावर एकत्र येतात. आपण पाहू शकतोय नागरिक आज खास पाणी पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहेत आणि त्यांची संख्याही वाढती. सेठी साहेब, मला वाटतं मुलांना घेऊन आलात तुम्ही पाणी दाखवायला. मी आताच आपल्याशी बोलत होतो की केज शहरामध्ये मुलांनाही बऱ्याच वेळा अशात काही नद्या भरून वाहत नाहीयेत, मात्र जेव्हा जेव्हा नद्या वाहतात, अधिकचा पाऊस होतो तेव्हा मुलांना त्याचं कुतूहल असतं है ना.
हा, कौतुक.
आपली या ठिकाणी आपण बघू शकतोय सेटे परिवारातील ही मुलं आहेत. तू कधी पाणी पाहिलं होतंस याच्या अगोदर असं? कुठं कुठं? इथंच एवढ्या मोठ्या प्रमाणात? अच्छा. पण जेव्हा जेव्हा नदीला पाणी येतं जास्त प्रमाणात तेव्हा ते बघण्यासाठी तुमची उत्सुकता असते ना?
लाईव्ह आहे, लाईव्ह.
अच्छा, नक्की. तू काय सांगशील, आपल्या केज शहरात तर तशी मोठी नदी नाही आहे जी की फार मोठं असं आपल्याला पाणी, तरीही केज शहर परिसरातून वाहणारी ही एक आपल्याला नदी असते. काय सांगशील का, म्हणजे काय कुतूहल असतं नदीचं पाणी पाहण्यामध्ये?
आता आमची छोटी बहीण पोरगी आहे, त्यांना आवड असते असं अशा गोष्टी पाहण्यात.
पाहण्यासाठी?
हा.
कारण का आमच्या लहानपणी तलाव नव्हते, धरणं नव्हते, त्यामुळं नद्या खूप भरून व्हायच्या. आता ते जा जास्त प्रमाणात झाल्यामुळं नद्या म्हणजे वरून कुठंतरी पाणी अडवलेलं असतं, त्यामुळं नद्या मोठ्या प्रमाणात आता दिसत नाहीत आपल्याला. परंतु आता मात्र आपल्याला दिसतंय की नद्यामधून तुम्हाला पाणी वाहताना असं आल्यानंतर पाऊस जर अधिकचा पडला तर त्याचं कुतूहल आपल्या विद्यार्थ्यांना किंवा लहान मुलांना असतं नाही का.
लहान मुलांना पाहायला आवडत.
आपण पाहू शकतो आनंद घेत आहेत हे सगळे. आणि निश्चित केजरी नदी जी की मी आता आपल्याला म्हटलं मुख्य महामार्गाहून गावात जुन्या गावाकडे जाणारा हा पूल आहे आणि या पुलावर हे सगळे लोक एकत्र येऊन अगदी सेल्फी कोण काढतंय, कोण या नदीचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात आलेलं या ठिकाणी डोळ्यात साठवून ठेवण्याचा एक आनंद असतो. आपण यापूर्वी वरच्या पुलावरून हे दृश्य बघितलं. खरं तर हा तिसरा पूल म्हणूया आपण, जो सोनी जवळ्याकडे जाणारा हा रस्ता आहे आणि या सोनी जवळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर आपण केजडी नदीचं हे दृश्य बघतोय. इथंही आपल्याला नागरिकांची गर्दी दिसते. सोनी जवळ्याचा हा पूल आपल्याला माहिती आहे की इथं जवळच या ठिकाणची एक स्मशानभूमी आहे हनुमान मंदिराच्या मागची, आणि या परिसरामध्ये इथंच हनुमान मंदिर आहे. अशा प्रकारे या ठिकाणीही आपण बघू शकतो की नदी अतिशय मोठ्या प्रमाणात तिचं दृश्य या ठिकाणाहून केजवाशांना दिसावं यासाठी आपण हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर आता साडेदहा वाजून गेलेले आहेत. यापूर्वी अगोदर आपण बघू शकता वरून पा या पुलावरून पाणी वाहत होतं, त्यावेळी या नदीचं दृश्य अगदी अधिक वेगळं होतं. कचऱ्याचे ढीग मात्र नदी घेऊन सामावून घेऊ शकलेली नाही आणखीन आपल्याला वाटतंय. तसा खरं तर हे नेहमी आम्हाला पुन्हा ही तक्रार वाटते, परंतु हा जो रस्ता आहे कधी जेव्हा तुम्ही याल तेव्हा हनुमान मंदिरच्या परिसरातील हा रस्ता कधीच इथला कचरा उचललेला नसतो. आता तो का उचलला जात नाही याची उत्तर आपल्याला शोधावी लागतील, मात्र नसतो उचललेला. आपण बघू शकताय ही तक्रार नाही, हे वास्तव आहे. आणि हे वास्तव जर आपल्याला दूर करायचं असेल तर कामच करावं लागेल. दुसरं कुठल्याही टीकाटिप्पणी इथंच आपण ऐकण्यात काही अर्थ होणार नाही मला वाटतंय. आपण बघू शकताय नागरिक खूप मोठ्या प्रमाणात, जसं वरच्या पुलावर नागरिक आपल्याला दिसले तसे इथं सुद्धा आपण बघू शकतोय मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक या ठिकाणी आलेले आहेत. मुलं खास करून ज्यांना अशा प्रकारे आयुष्यात अलीकडच्या काळात पाऊस फार मोठ्या प्रमाणात पडत नाही आहे, मात्र जेव्हा पडतो असा कधीतरी तेव्हा ते नदीला आलेलं पाणी पाहण्यासाठी ही मुलं तितकीच उत्सुक असतात. आणि त्यामुळं या ठिकाणी आपण बघू शकतोय समोरच्या बाजूला जी केज शहरातली ही जुन्या केज शहराची स्मशानभूमी आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतोय हे सगळे नागरिक, मुलं, युवक, विद्यार्थी देखील आज शाळेला बऱ्याचशा सुट्ट्या दिलेल्या आहेत, कारण पावसामुळं अनेक शाळेत सुट्टी असल्याचं कळतंय, त्यामुळं मुलंही या ठिकाणी येत आहेत. हे इथून नदी खाली वाहत गेल्याचं हे दृश्य आहे. आपण प्रयत्न केलेला आहे की आज केजवासियांना किमान आपल्या शहरातील एक नदी, खरं तर मी आपल्याला म्हटलं सकाळी हे दृश्य अधिक भयंकर होतं, कारण मोठ्या प्रमाणात अगदी आपण बघू शकताय सकाळी या सगळ्या परिसरामधून जास्तीचं पाणी वाहून गेलेलं आहे, त्यामुळं आता पाणी कमी झालेलं आहे, ओसरलेलं आहे पाणी.
रस्ता बघा ना
हो ना, आपण बघू शकतो काही काही ठिकाणी नदीला जिथं अडथळा आहे त्या ठिकाणी नदी वाहताना एका बाजूने अगदी जोरात वाहताना दिसते आपल्याला. तिची साफसफाई होणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं, जो अडकलेला कचरा आहे असा ज्या ज्या ठिकाणी तो न काढल्यामुळं कदाचित हा प्रवाह काही ठिकाणी पाणी दुसरीकडे नेण्यासाठी किंवा जास्त विस्तारित होण्यासाठी याचा परिणाम होतो. हा सगळा परिसर होता सकाळी व्यापून गेलेला होता पाण्यानं. आपल्याला दिसतं हे पाणी पुढच्या भागापर्यंत हे पाणी वाहत होतं, आता कमी झालेलं आहे.
आपण पाहतोय या ठिकाणी या पाण्यामध्ये वाहून आलेले काही खेकडे वगैरे जे आहेत ते पकडण्याचाही काही मुलं आनंद घेत आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतोय.
हे पकड, हे पकड, व्हिडिओ ले रे. हे पकड ना, थांब एक मिनिट.
पकड पकड. आपण बघू शकतो हे खेकडे पकडण्याचा आनंदही मुलं या पाण्यातून घेत आहेत. अ, त्यांना कदाचित अ, लाज वाटू लागलेली आहे की सगळ्यांच्या समोर आहे, परंतु निश्चित मुलं आपल्या आपल्या ग्रुपमध्ये हा आनंद घेत आहेत. मासे सुद्धा आपल्याला माहिती खाली धनेगावचं धरण असल्यामुळे मासे नेहमी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वर जातात. खेकडे, मासे हे सगळे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वर जातात, त्यामुळं यांची संख्या सध्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि जे अशा प्रकारे ज्यांना ज्यांना त्याची आवड आहे ते त्या त्या ठिकाणी आपल्याला तो आनंद घेताना दिसतो. खरं तर सकाळी खूप उग्र रूप या नदीचं होतं, कारण जवळजवळ यापेक्षा ज्या पुलावर आता उभा आहेत आम्ही, ही पूल जवळजवळ पाण्यात होते पूर्णतः. आ- अर्धा एक फूट फक्त पुलाची उंची अ, हे कटडे दिसत होते, बाकी पूल पाण्याखाली होता. वरचाही पूल ज्या ठिकाणाहून आपण आत्ताच काही दृश्य घेतली तो सुद्धा पाण्याखाली गेला होता. अ, या ठिकाणी सर आहेत, अ, सकाळी कसं दृश्य होतं इथलं?
सर, पूर्ण पूल पाण्याखाली होता.
अच्छा.
फक्त अर्धा फूट ते पुलाचा कटडा दिसत होता.
म्हणजे नदी खूप पूर्णपणे भरून वाहत होती.
पाणी भरून.
सगळे दोन्ही पूल
दोन्ही पूल. या पुलावर इतकं पाणी होतं.
अच्छा, हां.
कमरेच्या वर पाणी.
म्हणजे पूल फक्त कटडे दिसत होते या पुलाचे.
कटडे दिसत होते.
तर सकाळी आपल्याला माहिती दोन अडीच तास सतत पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी अ, आपल्या जीवन शिक्षणचे मुख्याध्यापक आले ढाकणे सर या ठिकाणी खास अ, या नदीचं सध्याचं दृश्य पाहायला.